ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी दत्त जयंती माहिती, महत्त्व, पूजाविधी व विशेष उपाय व या दिवशी काय करावे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सनातन धर्मात दत्त जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला असे म्हणतात. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होऊन 15 डिसेंबर रविवारी दुपारी 2 वाजून 39 मिनिटांनी संपेल. त्यामुळे 14 डिसेंबर रोजी दत्तात्रय जयंती साजरी केली जाईल. भगवान दत्तात्रय हे महर्षी मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचेही रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे 24 गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय विशेष महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. दत्तात्रय जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे, देवघर स्वच्छ करा व सूर्याला अर्घ द्यावे. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती किंवा फोटो चौरंगावर स्थापित करा. त्यानंतर त्यांना गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा, त्यांना फुलांचे हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करावे. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी किंवा ऐकावी. व्रतकथा ही आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे, तरी तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांसाठी क्षमा करावी अशी प्रार्थना करावी व गरजूंना काहीतरी दान करावे. महाराष्ट्रात दत्त जयंतीच्या दिवशी सर्व दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून तसेच पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. तसेच महाराष्ट्रातील सर्व स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसाचा सप्ताह होतो. यंदा 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत हा सप्ताह असून या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येने गुरुचरित्र पारायण, प्रहर, माळ जप केले जाते.
या दिवशी उपासना. दत्त जयंतीच्या दिवशी लोक पहाटे पवित्र नद्या किंवा ओढ्यांमध्ये स्नान करतात आणि उपवास करतात. फुले, धूप, दिवे आणि कापूर लावून दत्तात्रयांची पूजा केली जाते. भक्त त्यांच्या प्रतिमेचे ध्यान करतात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचे व्रत किंवा प्रार्थना करतात. दत्त पौर्णिमेला अर्थात दत्त जयंतीला दत्तात्रेयाचे दोन शक्तिशाली महामंत्र श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राने माळ जपल्याने पितृदोष दूर होऊन सर्व समस्या दूर होतात आणि उन्नतीचे सर्व मार्ग सापडतात. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.